हाय सगळ्यांना नमस्कार. काय चाललंय म्हणता तुम्ही? टँक आज पण भरून ठेवलाय, राहिल्या थोडी कपडे धुवायची, इकडं पण धुतल्या ती. एका खोलीचा राडा आवरायचा चाललाय आणि आज आहे पोळा म्हणून गुरं पण धुवायची चालल्या ती. हो का, कसलं यो कशी बघते ती. चला कशी गपचिप उभा राहिली, म्हणली असं कसलं भारी कसलं चाललंय उगं नुसतं.
अगं धुते किती झाले आता इथं?
झाल्यात ना आता काय असले ह्याच्यात गवतात तसलं रानात ही बांधलेलं सगळं राची टाकतात त्यांच्याच अंगाला. तुम्ही म्हणता तर मोबाईल धराय कोण नाही, अण्णाला हाका मारून मारून कटाळा आला, त्याच्यामुळं अण्णा काय येईना. म्हटलं चला आपलं आपणच हे करावं. गप उभा राहते ती, हालत नाही काय नाही.
हम्म.
आता ह्याचं सगळं निघलंय, आता ही काय करायची सगुना काय माहीत नाही. इकडं ह्याला पण धुवायचंय, सगळी धुवायच्या ती सजवायची ही छानपैकी, त्यांना गोंड फिंड बांधायच्यात. चला तुम्हाला मी संध्याकाळनं दाखवणार आहे कसं काय नटावते मी त्यांना. भारी मी दरवर्षी त्यांना लावते सगळं. पण ती एक वासरू लय उड्या हाणतं, त्याला लय मजा वाटते ती गोंड बांधल्यावर.
हम्म.
ही ही ह्याला सगळं करायचंय. आणि हो का ही आमचा बैल आहे, ह्याला पण नटवायचंय. हो का लागला उड्या हाणाय, हो का जरसा बैल आहे तो आमचा. <laughs> ह्याला सज
आणला नाही तर नेलूला बोलायचं इकडं मला नाही जमायला.
ह्याला सजवायचंय. पोरं कुठे गेल्यात काय माहित, मीच हाका मारून मारून दमून गेली या. चला लय काम आहे अजून. आणि त्यांना घरातला राडा त्यांचं गबाळ आवराय सांगितलंय, म्हणलं आवरून घ्या पटापटा, नाही सगळं बाहेर फेकून देईन, त्यामुळे ते आवरते. चला.
आज पण कपडे धुवायचे चालल्यात होय.
अरे माझ्या साड्या राहिल्या होत्या वाईट वरच्या वरच्या थोड्या, त्या धुतल्या. काय करतो मग माणसं म्हणतात येडे आहेत का शहाणी आहेत का, पण मस्त आपण नवीन कपडे पण सारी घातल्यानंतर धुवूनच व्यवस्थित ठेवतो. पण असतात काय काय गावचं रिवाज, काय काय ही होय.
हम्म.
ती मग वाईस जास्त वेळा घातलेली घातलेली टाकायची पाण्यातनं काढून, मग तसं केलं. वाईच आमच्या घरात धुळोरा पण बसतो, कपाट नसल्यामुळं आम्हाला व्यवस्थित कपाट नाही, पिशव्यात नाही ह्यातनी कपडे ठेवायचे म्हणल्या वाईस धूळ बसती. किती स्वच्छ धुवून ठेवली घातल्यावर तरी पण धूळ बसतीच. म्हणून म्हणलं चला कशाच्या तरी निमताने आपलं. होय अण्णा, पप्पांना लावलाय घरातला राडा ठेवाय सगळा. पप्पा गावल्यात तावडीत घरी.
म्हणजे पप्पाचं सगळं लॅपटॉप ते आहे ना, पप्पा त्यांचं ठेव ठेवतात.
हो पप्पाला सांगितलंय की तुमचं आहे ना नाही आणि कोणा शिव्या खायच्या रोज उठून, रोजच रोजच मागं कीर्तन लागला असतं कानाचं.
आपण ठेवल्यापर्यंत पप्पाला गावत नाही, मग खावा नाही. आणि त्याची बारीक ना बारीक पिन लागते त्याची.
हो त्याच्यापेक्षा तुमचं तुम्हीच उद्योग बघा म्हणलं, कसा कसा आवरायचा आहे, कसा ठेवायचा आहे, कुठं ठेवायचा आहे तिथं ठेवा, काहीच नाही नीट राडा ठेवायला, नको नको झालंय त्या घरात.
ह्यातनं ह्याच्यात घ्यायचं व्हिडिओ आणि त्यातनं त्यात.
त्याच्या म्हणून पप्पाला सांगितलंय बघ की आता पप्पाचं कसं चाललंय दाखव की.
हम्म.
चलून द्या म्हणलं, चांगलं इरबळ चलून दे त्यांचं.
आपलं आपण आपलं काम करावा. आज पोळा या ना आम्हाला मस्तपैकी पोळ्या करायच्या. तुम्ही बघितलं गुरं ही धुतलेली सगळं केलेलं, गुरं धुवून बसली आणि आता पोळ्याचा स्वयंपाक चाललाय. पण पप्पाचं बघ जा, पप्पाचं कसं चाललंय दाखव त्यांना. आमचं पप्पा
काय झालं का सगळं? सगळ्या नक्षात बदलला, सगळी खटी करते. काय फोडलं काय?
फोडलं नाही तिला.
काय मग असं तर पप्पा झालंय का? आणि इकडं आज काय करते तू?
औ मी डाळ नीट करते
काय करते म्हणून पुरणाला
पोळ्याला पोळ्याला.
तेच की पोळ्यातलं पुरण.
हा आता थोड्या वेळाने शिजाय घालावं म्हणलं, नीट करून ठेवावं. आता जेवली, कटाळा आलाय, ती बसली डाळ नीट करीत. आणि मग आता बसाय ही एकाची ही मिळाली डाळ आहे या पुढं नाहीत का मिळत ती डाळ आहे या. आपली घरची काय झालं बारडायची राहिली, पण मस्त डाळ आहे ही, पण छान डाळ आहे ही बी.
हम्म
कसली भारी डाळ दिली.
काय
हे कोण ओके ह्याच्यात मिळली.
हा चेवीला भेटले असेल चाय.
डाळ गरा डाळ.
असं. आणि तिकडं इकडं मावशी बसली या. मावशीचं सगळं काम झालं, मावशी आता खटवून येऊन बसली. होय नाही.
सगळं नाही बाबा, ती वाळतंय म्हणून इकडे आली. घर धुतलंय हा, आणि आता व्हिडिओ अपलोड केला, बसली आता. अं, कपडे ही सगळी ओलीच आहेत. काच अशी पुसून घ्यायचे सगळं सामान आता खालचं
आता बाहेर कशा पुसायच्या?
खालचं काढलंय ते सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. मग झालं का अजून एक तासभराचं काम आहे. आणि एक बॅगेतली कपडे धुवायचे राहिले तर कपडे धुवायचे
हम्म.
होतंय झालं. जेवूया.
माझा भाजला का पत्ता.